नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे यूट्यूब चॅनल Ravikalpa Classes. गणिताचा स्कॉलरशिप पाचवी आणि आठवीचे स्कॉलरशिपचे मी व्हिडिओ ह्याच्या आधी टाकत होते. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत म्हणून मी गणिताचे बेसिक घेणार आहे. त्या गणिताचे बेसिक तुम्हाला दहावीपर्यंत उपयोगी पडणार आहे. तर बघूया आपण नियम. तर गणिताचे भरपूर नियम आहेत, त्यातील पहिला बेसिक आपण घेऊया, बेरजेचे आणि वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे नियम बघूया. तर त्यातील पहिला नियम बघूयात, बेरीज. आता इथं मी वेळ वाचावा म्हणून आधीच लिहून ठेवला आहे. अधिक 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 बरोबर अधिक होतं. अधिक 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 वजा बरोबर वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. वजा अधिक वजा वजा अधिक अधिक बरोबर काय होतं, वरचा जसा नियम आहे तोच खाली लागू होतो. वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. वजा अधिक वजा या संख्यांचं संख्यांची बेरीज करून काय करायचं, दोन संख्या असतात, पाचवी पाचवी पासून आठवी पर्यंत जास्तीत जास्त दोन संख्या असतात. पाचवीला तर दोनच संख्या असतात, सहावीला थोडं जास्त असतात, सातवीला थोडं जास्त आणि आठवीला जास्त असतात. संख्यांची बेरीज करून वजा चिन्ह द्यायचं. म्हणजे वजा आलं दोन ठिकाणी तर त्याची सरळ बेरीज करायची आणि वजा चिन्ह द्यायचं. आपण उदाहरणासहित बघूया बघूयात. पहिला बेरजेचा नियम होता अधिक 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 बरोबर. आपण उदाहरण घेऊया, पंधरा अधिक पंचवीस. आता इथं मी कंसात घातलंय कारण तुम्हाला समजेल, असं नुसतं जरी घातलं असतं तरी चाललं असतं, पण तुम्हाला पुढच्या गणितासाठी पुढच्या नियमासाठी उपयोगी पडेल म्हणून मी कंसात घातला. आता इथं अप्रत्यक्ष ते अधिक चिन्ह असतं, ह्या कंसात अप्रत्यक्ष ते चिन्ह आहे अधिकाचं, बेरजेचं. ठीक आहे, दोन्ही सुद्धा बेरजेची चिन्ह आहे म्हणून पंधरा अधिक पंचवीस केलं चाळीस आलं. दुसरा नियम आहे अधिक अधिक वजा. ह्याचं उदाहरण घेऊया, हे पण आपल्याला कंसातच घालूया. पंचेचाळीस अधिक कंसात वजा वीस. आता इथं तुम्हाला प्रश्न पडेल, आता इथं काय करावं लागणार आहे, आपला नियम काय सांगतो की सरळ वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ह्याचं उत्तर काय येईल, पाचातनं शून्य गेले पाच राहिले.
चारातनं दोन गेले, दोन राहिले, म्हणजे उत्तर आलं आपलं पंचवीस. आता इथं आपलं अधिक चिन्ह मोठ्या संख्येला आहे आणि लहान संख्येला वजा चिन्ह आहे, त्यामुळे आपलं उत्तर फक्त काय येणार आहे, पंचवीस येणार आहे. तिसरा नियम बघा, वरच्यासारखाच नियम आहे, फक्त चिन्ह बदलणार आहे. इथं वजा अधिक अधिक, इथं काय येणार आहे नियम, आता वरची संख्या घेते मी, फक्त चिन्ह बदलते. वजा पंचेचाळीस अधिक वीस. आता इथं आपली वर काय आलंय, पंचेचाळीसला अधिक चिन्ह होतं, आता इथं काय आहे, वजा चिन्ह आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, वजा पंचवीस येणार, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह आहे. चिन्हामध्ये आपले मार्क जातात. आपलं उत्तर जरी बरोबर असेल तर चिन्ह समजत नाही, त्यामुळं चिन्हांमुळे मार्क जातात. चौथा नियम बघूयात. चौथा नियम काय होता, दोन वजा चिन्ह बरोबर काय होतं, वजा. उदाहरणार्थ बघा, उदाहरण वजा पस्तीस अधिक वजा बारा, पाच आणि दोन सात, तीन आणि एक चार. इथं काय करायचं, सरळ वजाबाकी करून सरळ बेरीज करून सरळ बेरीज करून वजा चिन्ह द्यायचं. हा झाला चौथा नियम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वजाबाकीचे नियम घेणार आहोत. वजाबाकीला पण चार नियम आहेत, गुणाकाराला पण चार नियम आहे, भागाकाराला पण चार नियम आहे. हे जर नियम तुम्हाला समजले किंवा तुमच्या लक्षात राहिले तर तुम्ही गणितात कधीच नापास होणार नाही. धन्यवाद.